सद्गुरू वामनराव पै यांचे शिष्य श्री Sandip Prabhale सर हे आपल्या शाळेचे माजी विद्यार्थी आहेत आणि यांनी आपल्याला या ठिकाणी येऊन आपल्यावर काही जे संस्कारक्षम गोष्टी सांगितल्या, याचा निश्चित आपल्या आचरणामध्ये आपण त्याचा बदल करूया आणि त्याच्यामध्ये जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने वागून आपण एक चांगला नागरिक होण्याचा प्रयत्न आपण सर्वजण करणार आहोत. एक चांगला देशाचा नागरिक, चांगला विद्यार्थी आपण होणार आहे आणि त्या दृष्टीनं आपल्याला सरांनी अतिशय उत्कृष्ट प्रकारे मार्गदर्शन केलं. त्याबद्दल आमच्या शाळेच्या वतीनं, आमच्या मुख्याध्यापिका सौ खलाटे मॅडम यांच्या वतीनं, सौ डोके मॅडम यांच्या वतीनं आणि माझ्या वतीनं आणि आपल्या सर्व बालचमूंच्या वतीनं श्री प्रभाळे सर यांना मी आपल्या शाळेच्या वतीनं हार्दिक आभार मानतो. धन्यवाद.